हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज रुचाला इथे ॲपल दिलेलं आहे आणि मी कसं देते तो मला शेअर केलेलं आहे. ते चमच्याने प्युरी काढलेली आहे आणि मग स्मॅश झालं की मग देते मी तिला.
करू अजून थोडे थोडे मोठे मोठेच ठेवू,
कर छोटं छोटं कर मग.
छोट्या करू.
हम्म.
असं धारवाला चमचा घ्यायचा आहे आणि असं उलट्या बाजूने फिरवायचं, अशी एकदम बारीक प्युरी निघते. थांब ना, लांबून आता रुचूला घेते दाखव.
आ
आ
आ कर.
बस.
लाईन मधली रिक्षा.
रुचू, ए रुचा, हंबा हंबा कोण करताय? चला हंबा करा, हंबा, चला हंबा करा, हंबा. बघू दातांना काय होतंय. हां बघू, दाखव दाखव. हो हो, चला चला चला. बापरे,
रुचाला पाचवा महिना चालू आहे, म्हणजे आता पूर्ण होईल.
पडशील हा?
आणि मी तिला डाळिंबाचा ज्यूस, ॲपलचा ज्यूस देते. मी तिला पचलेलं आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं ते. आणि भाताची पेज पण दिलेली आहे. त्यानंतर डाळीचं पाणी एकदाच दिलं होतं, परत काही दिलं नाही मूग डाळीचं पाणी, आणि ते पण तिला पचलेलं आहे.
बघ बघ, गादीवर ठेवायलाच नको आता तुला.
तर आता तिची मस्ती खूपच वाढलेली आहे, पलंगावर ठेवताच येणार नाही असं, एकटीला तर नाहीच ठेवता येत. खूपच हंबा वगैरे करायला लागली. इथे दीदी आणि ती खेळत होती. तिचा खेळ कमी आणि दीदीचाच खेळ इथे जास्त चालू आहे. अशी दोघींची मस्ती चालू आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.